व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
डाळभट्टी करण्यासाठी आपण एक ग्लास गहू आणि एक ग्लास मका अशी भरडण्यासाठी गिरणीमध्ये देणार आहोत. तुम्ही पाहू शकता की आता मी जे गरा आणि मका मिक्स केलं होतं ते डाळभट्टीसाठी लागणारं पीठ गऱ्यासारखं भरडून आणलेलं आहे.
आता मी इथे एक वाटी वरणाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपल्याला कुकरमध्ये शिजून घ्यायची आहे.
आता ही तुरीची डाळ आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत.
आपली डाळ शिजून होऊस तर आपण या वाटीने 4 वाट्या जे भरडून आणलेलं पीठ आहे ते घेणार आहोत. डाळ शिजून होऊस तर आपण 4 वाट्या या वाटीने पीठ चाळून घेणार आहोत.
मी आता यामध्ये 4 वाट्या पीठ चाळून घेतलेलं आहे. आपण जे गिरणीहून पीठ भरडून आणलेलं होतं ते आता आपण चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर मीठ घालणार आहोत. यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा ओवा घालणार आहोत. मी छानपैकी हे सोडा घालून निबारपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपण छानपैकी गोळे तयार करून घेणार आहोत आणि आपले छानपैकी डाळ अशी शिजलेली पण आहे. अनेक मळून होऊस तर आपली छानपैकी डाळ शिजून निघलेली आहे. आता ह्या पिठाचे मळलेल्या कणकीचे आपल्याला छानपैकी गोळे करून घ्यायचे आहेत आणि ते शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहिलंच, आपण अर्धा चमचा घालून जेव्हा आपलं पीठ मळत आलं तर तोवर अर्धा चमचा सोडा घालून आपण छानपैकी जे डाळभट्टीचं पीठ आहे ते छानपैकी मळून घेतलं आणि त्याचे असे गोल गोल गोळे केलेले आहेत. आता हे आपण गोळे उकडून घेणार आहोत.
मी इथे डाळभट्टीच्या आमटीसाठी आपल्याला भाजलेला कांदा लागणार आहे, त्यासाठी कांदा भाजायला टाकलेला आहे.
या पातेल्यामध्ये आता आपण डाळभट्टीचे गोळे छानपैकी उकडून घेणार आहोत. त्यासाठी आपण अगोदर तेल टाकणार आहोत.
मी यामध्ये एक पळी तेल टाकत आहे.
आपण लसूण टाकणार आहोत. आपण जिरे टाकणार आहोत. ते छानपैकी आपण फोडणी दिलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. यामध्ये आपण 1.5 तांबे पाणी घातलेलं आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण ते गोळे आता यामध्ये शिजायला टाकणार आहोत. आता या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण ते गोळे यामध्ये टाकणार आहोत.
हे गोळे शिजवून घेतल्यानंतर जे पाणी शिल्लक राहतात त्याचीच आपण छानपैकी आमटी करणार आहोत. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत. हे आता छानपैकी आपण 15 मिनटं उकडून देणार आहोत. आता आपण हे शिजले की नाही पाहण्यासाठी झाकण साईडला काढणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले गोळे किती छानपैकी फुगलेले आहेत. डाळबट्टीचे गोळे शिजले का नाही पाहण्यासाठी आता आपण त्यामध्ये चाकू घालून पाहणार आहोत. बघतोय आपण आपला चाकू पूर्णपणे क्लीन निघलेला आहे, म्हणजे हे आपले डाळबट्टीचे गोळे शिजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता हे गोळे आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता हे सगळे गोळे आपण ताटात काढून घेतलेले आहेत. हे गोळे आता आपल्याला चाकूने छानपैकी कट करून घ्यायचे आहेत. असे सगळे गोळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे गोळे आता छानपैकी मी कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. त्या अगोदर आपण डाळभट्टीची आमटी करणार आहोत. इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी खोबरं, लसूण, कांदा छानपैकी भाजून घेणार आहे तेलामध्ये. त्यामध्ये आपण 2 पळ्या तेल घालणार आहोत. कांदा चिरून घेतलेला आहे, तो आपण भाजून घेणार आहोत. या तेलामध्ये आपण छानपैकी कांदा भाजून घेणार आहोत. आपला कांदा छानपैकी भाजला जात आहे. इथे आपला कांदा छानपैकी भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. आता आपण याच कढईमध्ये मी खोबरं चिरून घेतलेलं आहे. मी इथं खोबरं चिरून घेतलेलं आहे. आता आपण हे सुद्धा कढईमध्ये भाजून घेणार आहोत. आता हे खोबरं आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. इथे छानपैकी खोबरं भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत.
डाळबट्टीच्या आमटीसाठी आपण इथं थोडं खोबरं चिरून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे. इथं आपण खोबरं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. इथं अद्रक घेतलेला आहे, इथं थोडा लसूण घेतलेला आहे, इथं कोथिंबीर घेतलेली आहे, इथं कांदा तेलामध्ये भाजून घेतलेला आहे, इथं टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे. इथे आपण अंबारीची मिरची पावडर घेतलेली आहे. इथं अर्धा चमचा मिरची पावडर आहे, इथे पाऊण चमचा मीठ आहे आणि एव्हरेस्टचा मटण मसाला आहे अर्धा चमचा. आता हे बाकीचं साहित्य आपण मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. आपण मिक्सरवर छानपैकी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण आमटी करण्यासाठी यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहोत.
आता आपण त्या तेलामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला टाकणार आहोत. आता हे आपण छानपैकी परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण काढून ठेवलेले मसाले घालणार आहोत. आता हे छानपैकी तेल सुटूस परतवत राहायचं आहे. आता याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आपण यामध्ये आता जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळी डाळ टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे गोळे शिजवले होते त्यामध्ये उरलेलं पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. छान प्रकारे आपण आमटी फोडणीला टाकलेली आहे.
अशा प्रकारे आपली छानपैकी आमटी तयार झाली आहे. आता या भट्ट्या आपण छानपैकी तळून घेणार आहोत. आता हे सर्व आपण तळून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण सगळी भट्टी तळून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली डाळ भट्टी तयार झालेली आहे.